हो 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 हो, क्या बात है, जबरदस्त.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आत्ता मी आहे मुंबई गोवा हायवेवरती सावर्ड्या नजीक आणि आत्ता मी निघालोय गुहागरला. बरं, गुहागरला का जातोय तर आजचं स्पेशल कारण आहे आपला मित्र जर्नी विथ निखिल याचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि त्याला एक थोडं म्हणतात ना शुभेच्छा द्यायला तो देखील तिकडे येणार आहे. तर तो मी आणि अजून आमचे काही मित्र आहेत ते आपण गुहागरला भेटणार आहोत. खरं तर हे निखिलला वगैरे माहिती नाही आहे, सो मी त्याला कॉंग्रॅच्युलेट किंवा त्याला विश करण्यासाठी किंवा त्याला शुभेच्छा देण्यासाठी येतो आहे. त्याचबरोबर आज गुहागरला किनारा महोत्सव म्हणून आहे, तो देखील आपण पाहूया. कारण मला किनारा महोत्सवाबद्दल फारसं काही माहीत नाही, तरी पण आपला एक मित्र आहे शुभम म्हणून, शुभम साखरकर, तर त्याने आपल्याला आयडिया दिली आहे. सो म्हटलं की चला गुहागरला कुठला तरी महोत्सव होतोय तो देखील पाहूया. आणि आपला निखिल, जर्नी विथ निखिल याचं चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर त्याला शुभेच्छा देखील देऊया. सो तुम्ही गोव्यावरून मुंबईच्या ठिकाणी जात असाल आणि तुम्हाला जर गुहागरला जायचं असेल तर मुंबई गोवा हायवेवरती सावर्ड्या नजीक एक मस्जिद आहे, तिथून तुम्ही डाव्या हाताचा टर्न घेऊन थेट पोहोचू शकता गणेश खिंडीत आणि गणेश खिंडीतून थेट पोहोचू शकता मग गुहागरला. सो तोच रूट आज आपण घेतोय. चला आता वेळ न घालवता आपण झटपट प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला, बऱ्याच दिवसाने आपला हिरवा घोडा कुठेतरी सवारी करायला निघालाय. बॅटरी चार्जिंगला ठेवलेली, इकडे चार्जिंग पॉईंट आहे ना आपल्या गाडीमध्ये, तर तो बरा पडतो. चला, बॅगेत थोडेसे कपडे घेतलेत, कदाचित उद्या आपण जर आज रात्री राहिलो तर मग उद्या थोडंसं गुहागर परत एकदा एक्सप्लोअर करू. चला, मुंबई गोवा हायवे, बरेच डायव्हर्जन्स आहेत, त्यापैकी इकडे या पट्ट्यात इकडेच एक हॉटेल आहे the ocean Pacific, तर त्याच्या नजीकच आपण या व्हिडिओला सुरुवात केली. चला आता बघा, नागमोडी वळणं घेत घेत हा मुंबई गोवा रस्ता जातोय. खरं तर दस रस्त्यात दुतर्फा आहे ना, पूर्वी झाडं होती वडाची मोठमोठाली. मला वाटतं या मोठ्या हायवेवरती पण आता आहे ना वडाची झाडं लावणं गरजेचं आहे. वडाची झाडं आहे ना खूप छान पद्धतीने वाढतात आणि सावली देतात. पूर्वीचा जो हायवे होता ना तो अक्षरशः वडा वडाच्या झाडाच्या सावलीतून जात जायचा, मोठमोठाली झाडं होती, पण आता ती नाही आहेत. कडक उन्हाळा बघा पडलाय आणि अक्षरशः ना जीव कासावीस होतो. तर आपण ब्रेक घेत घेत जाऊया. चला मंडळी, प्रवासाला सुरुवात करूया. अरे वा, बाईक शिकवणं चाललंय. तर मंडळी, आत्ता आपण सावर्ड्या दरम्यान पोहोचलो आहोत आणि इथूनच आपण लेफ्ट टर्न घेतोय गुहागरला जाण्यासाठी. चला मंडळी, गणेश खिंडला पोहोचलोय. इथून आपण गणेश खिंडीतून गुहागरला जाणारा मार्ग पकडलाय आता.
मंडळी, फायनली आपण गुहागरला पोचलेलो आहोत. हा हे बघा, दुतर्फा एकदम आहे ना वडाची झाडं आहेत. अशी जर मुंबई गोवा हायवेला वडाची झाडं लागली ना, आहा, मुंबई गोवा हायवेचा प्रवास काय म्हणतात ना, आज अक्षरशः सुखदायक होईल. आणि पोल्युशन कंट्रोल करण्यामध्ये देखील वडाच्या झाडांचा मोठा रोल असतो, सो त्याचा देखील फायदा होईल. चला, फायनली बऱ्याच दिवसांनी परत एकदा गुहागरला आलो आहे. आपलं गुहागर जबरदस्त. माझ्या डाव्या बाजूला गुहागर एस टी डेपो, समोरच आल्या आल्या गुहागरमध्ये आल्या आल्या श्री देव व्याडेश्वर यांचं देवस्थान. जय श्री व्याडेश्वराय नमः. दिवसाने गुहागरला आलोय. खरं तर कोकण कोस्टल राईडच्या नंतर मी आज गुहागरला आलोय, संध्याकाळी ते पण. चला, गुहागरचं वातावरण तर समुद्रकिनारी गुहागर बसलेलं असल्यामुळे भारीच वातावरण आहे. आता जो किनारा महोत्सव आहे ना, तिथे आपले सगळे मित्र भेटणार आहेत, तर तिथे आपण जाणार आहोत. गुहागर पोलीस ठाणे,
वहिनी काय चालत होत्या, मी खरोखर त्यांच्याकडे बघत होतो, कारण बाबूदादा कलगुटकर म्हटलं की एक राजकीय व्यक्तिमत्व आणि परफेक्ट राजकारण या संगीत खुर्चीच्या खेळामध्ये त्यांना आमच्याकडे आपल्याला पाहायला मिळालं.
गुहागर खा किनारा खाद्य महोत्सव असं इकडे लिहिलंय. आणि अरे शुभम, आपला मित्र शुभम साखरकर आलाय. आलो आलो.
खुर्चीचं तोंड आलं की त्या स्लो होत होत्या, इथे आल्या की फार
कसं आहे शुभम, सुरू झाला महोत्सव?
नाही, आता हे चालू आहे.
आपला सेलिब्रेशन बॉय आला का नाही?
हरकत नाहीये, हीच खरी मजा आहे या खेळाची.
निखिल आलाय ना?
आलाय तर.
हा ओ बाईकचा आहे, निघताय का?
आणखीन दोन चेअर्स आपण कमी करूया.
आता चार माझी गाडी आहे जायला आठ साडेआठची.
पुढच्या राऊंडमध्ये या संगीत खुर्ची मधून फक्त
मग आलात का?
दिवसभर होतो ना.
बारा महिला जातील.
नमस्कार. अरे अभिनंदन, आपला हा जर्नी विथ निखिल याचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याच्यामुळे त्याला तुला शुभेच्छा कोकण
मधून आपण फक्त बारा महिला पुढील राऊंडसाठी सिलेक्ट करणार आहोत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
संस्कृती परिवाराकडून.
कार्यक्रम आवडतोय का? मजा येते?
<laughs> नक्कीच भेटून छान वाटलं.
या ठिकाणी उभे राहा.
मंडळी चला आतमध्ये एंटर करूया, बघूया किनारा महोत्सव मध्ये काय इव्हेंट चालू आहे.
पाच नंबर तुम्ही दोघी पाच नंबर आहात, तुम्ही दोघी सहा नंबर.
हा लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
वहिनीला विनंती असेल की थोडी त्या ठिकाणी काय तीन जोडे या या साईडला, तीन जोडे या साईडला उभ्या, कारण त्या ठिकाणी आपलं थेट प्रक्षेपण चालू आहे.
निखिल लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. काय चालू आहे आता?
आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे.
अरे होम मिनिस्टर फनी गेम चालू आहे, मजा येणार आहे. थोडं पण बसूया आणि एन्जॉय.
दोन आमचे शुभम साखरकर असेल, आमचा बाईत असेल, आपला कोक
या कार्यक्रमांमधून रोज कसं घरगुती बाया घरातल्या कामामध्येच व्यस्त असतात, पण या निमित्तानं सर्व एकत्र येऊन त्यांना ह्या खेळामधून त्यांना मनोरंजन वगैरे खेळता येतं.
नक्कीच यासाठी विशेष आभार आमच्या महिला विभागाला दिल्या पाहिजेत. तर तुम्ही उखाणा घेणार आहात.
सासू माझी प्रेमळ, ननंद माझी हौशी, सासू माझी प्रेमळ, ननंद माझी हौशी. रावांचं नाव घेते युवा किनारा महोत्सवाच्या दिवशी.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हेच यश.
तर मंडळी, इकडे होम मिनिस्टरचा कार्यक्रम तर नक्कीच चालू आहे. या ठिकाणी आहे ना महिलांना पाहून आहे ना नक्कीच असं वाटतं की महिला गृह म्हणजे प्रापंचिक जीवनात आहे ना सगळ्याच गोष्टी चालू असतात, पण इथे आल्याच्या नंतर आहे ना खरंच मुक्त होतात किंवा मुक्तपणे खेळतात किंवा वावरतात. आपल्यासोबत निखिल आहे. निखिल निखिल ॲक्च्युली निखिलच्या चॅनलवरती लाईव्ह पण आहे आणि व्हिडिओ पण आहे.
हॅलो. हो, व्हिडिओ पण आहे.
तुला काय म्हणायचं आहे? भारी आहे ना सगळं?
भारी म्हणजे गुहागरमध्ये बघायला गेलं ना, मागच्या वर्षी सुद्धा आलेलो, पण ह्या वर्षी जरा प्रतिसाद जास्त दिसतोय.
बरोबर.
खालचा पाट, मधला पाट आणि वरचा पाट, तिन्ही भागातल्या महिला आल्यात.
अरे वा, जबरदस्त.
जवळजवळ दीडशे ते दोनशे महिला आहेत आणि ह्यांनी नाळ धरला नाही आहे की ह्याच्यात महत्वाची म्हणजे पैठणी, ते त्यांनी नाळ धरलेले आणि त्याचंच बक्षीस आहे.
थोडंसं वहिनींना विनंती असेल की आपण थोडीशी वाट पाहूया. आपण थोडा वेळ या ठिकाणी दोन मिनिटं थांबणार आहोत.
त्यांना अनुसरून दोन तीन प्रकारचे गेम झाले.
एक
हां,
जवळजवळ दीड तास ह्या महिला गेम खेळतात आणि एन्जॉय करतायत.
सामाजिक सलोखा जपण्याचा देखील आपण प्रयत्न करत आहोत. आपण थोडा वेळ.
भारीच. म्हणजे महिलांना मुक्तपणे खेळता येतात असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत कुठेतरी महिलांसाठी व्यासपीठ.
भारी भारी मुक्तपणे खेळायला व्हायला पाहिजेत, व्हायला पाहिजेत. वर्षभर ते काम करत असतात, घरी असेल बाहेर असेल, पण त्यांना एक दिवस तरी असा मोकळा भेटलाच पाहिजे.
हा असा असा कार्यक्रम आणि आपण आपल्या माध्यमातून कधीतरी असा कार्यक्रम भरू चिपळूणच्या ठिकाणी किंवा.
नक्कीच नक्की नक्की चिपळूणच्या ठिकाणी नक्की आपण एक अरेंज करू.
बरं बरं, स- याने आपल्याला शब्द दिलाय, नक्कीच <laughs> कधीतरी आपण याच्या कार्यक्रमामध्ये चिपळूणला कार्यक्रम होईल तेव्हा तर आपण व्हिजिट करू, पण इकडे तर कार्यक्रम भारीच.
शंभर टक्के. नक्की नक्की.
मंडळी, आपण आहोत किनारा युवा महोत्सवामध्ये आणि खरं तर गुहागरला गुहागरच्या बीच नजीकच हा महोत्सव भरलाय.
त्याचप्रमाणे वरवेलीचे उपसरपंच रोहनभाऊ विचारे यांनाही विनंती करतोय आपणही व्यासपीठावरती उपस्थित व्हावं.
आणि खरं तर आपण म्हणतो ना मोठे मोठे सेलिब्रिटी येतात तेव्हा कॅमेरे असे फिरतात, तसं तुम्हाला बघायचं आहे.
सन्माननीय गणेशजी वारेकर यांनाही विनंती करतोय आपणही व्यासपीठावरती उपस्थित व्हावं.
आता आहे ना थोड्याच वेळात संकासुराची एंट्री होणार आहे आणि बघा सगळे कॅमेरे फिरलेत, इकडून संकासुराची एंट्री होणार आहे.
या स्पर्धेचं बक्षीस वितरण लगेचच आपण करणार आहोत.
मंडळी, आत्ताच आपण संकासूर आणि खेळे आणि गुहागर Kinara Mahostav पाहून झाला आणि खरंच खूप अप्रतिम नियोजन, अप्रतिम सांस्कृतिक दर्शन झालं या महोत्सवामध्ये. पण आज मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपला मित्र जर्नी विथ निखिल याच्या चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, पाच हजाराची फॅमिली झाली आणि त्याचबरोबर त्या पाच हजाराच्या सेलिब्रेशनसाठी आपली ही अजून एक फॅमिली आली आहे. भाऊ, तुझं नाव सांग आणि चॅनलचं नाव सांग.
माझं नाव प्रथमेश प्रकाश आंबोगर. आपला कोकणी माणूस हा यूट्यूब चॅनलचा माझं नाव आहे.
बरोबर, तुझं?
मी दीपक दाडवे, दीपक दाडवे ब्लॉग्स आपलं चॅनल आहे.
बरोबर. शुभम साखरकर ब्लॉग्स आपला मित्र भावा.
तर मित्रांनो, मी निलेश पडवेकर, माझ्या चॅनलचं नाव आहे मी चिपळूणकर.
आणि हा निखिल, खूप खूप शुभेच्छा निखिल.
जर्नी विथ निखिल. धन्यवाद.
एक छोटंसं गिफ्ट आणलं की तुम्ही आम्हाला आणलं होतं, मला अजून आठवते कोकण कोस्टल राईडमध्ये, पण म्हटलं छोटंसं एक काहीतरी सरप्राईज देऊया तुला, तर गोड मानून घे.
गोडच मानणार.
त्याचबरोबर बऱ्याच जणांची भाषणं ऐकून झोपी गेलेले आपले दोन भाऊ, हे अशी आपली एक फॅमिली आहे. तर खरंच एकदा परत एकदा तुला शुभेच्छा.
छान वाटलं, छान वाटलं, धन्यवाद.
चला जास्त आता काही बोलत नाही कारण बराच वेळ झालाय, रात्रीचे वाजले दीड ते दोन, तर दोन
दोन वाजून गेले
दोन वाजून
वाजता सेलिब्रेशनचा केक कापायचा आहे.
पण भारी वाटतंय.
Happy birthday YouTuber.
आता काय बोलला? हो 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 हो, क्या बात है, जबरदस्त. हे रात्रोरात लिखाण काम पण केलेलं आहे.
बघा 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 केकचे फोटो काढायला आहे, बघा बघा बघा.
क्या बात है, रातोरात लिखाण काम सुद्धा केलेलं आहे. सुंदर, मस्त मस्त मस्तच.
खूप सुंदर केक आहे, मस्त.
ते अजून त्याच्यात होतं पण ते झालं नाही आमच्या, म्हणजे त्याचे
जागा पुरली नाही.
फोटो नाही भेटला ना तो प्रिंटचा
प्रिंट प्रिंटर बंद होता
नाही
राहून गेला.
त्याचा, तोच पाहिजे.
नाही नाही, छान छान छान, मस्त.
आता पन्नास हजार किंवा मग पन्नास हजार, पाच ते पन्नास हजार ना आता शुभम,
Thank you. लवकरच
पाच ते डायरेक्ट पन्नास हजार,
पाच ते पन्नास हजार, दहा हजार ते तुम्ही करा, पण आपण पन्नास हजारला घेऊन येऊ.
पुढच्या वर्षी किनारा महोत्सवलाच.
पन्नास हजार,
चला
Thank you thank you thank you सर्वांना.
टाळ्या. पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण
धन्यवाद
पाच हजार सबस्क्रायबर पण यांच्या शुभेच्छा.
झाल्यामुळे जर्नी विथ निखिल यांना शुभेच्छा.
पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा तुला.
आणि लवकरच पन्नास हजार पण बनायला आम्हाला आवडतील.
पहिला शुभम, पहिला शुभम, पहिला शुभम,
नाही, पहिला संदेश
निखिल दा निखिल दादाला आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.
पहिले
धन्यवाद धन्यवाद.
निखिल, शुभम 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 शुभम.
या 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 Thank you. थांबा संदेश दादा, वेळात वेळ काढून आलास त्यासाठी खूप खूप धन्यवाद. या दीपक शेठ, नील, प्रथमेश, या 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 सगळ्यांनी या.
केक छान आहे,
Thank you thank you thank you so much.
Cake सुंदर आहे, मस्त आहे,
सॉफ्ट एकदम सॉफ्ट.
नाही टेस्ट पण भारी आहे.
प्रथमेश कम यार, तुझ्यासाठी मोठा तुकडा.
एक.